वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई परळ येथील टाटा कॅन्सर हॉस्पिटल व केईएम हॉस्पिटलमध्ये कॅन्सर पेशंटच्या नातेवाईक यांना औषधं, गोळ्या व जेवणाची सोय शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष अधिकारी व टीम यांच्याकडून मदतीचा हात. फक्त महाराष्ट्र नाही तर देशातील विविध राज्यातून रुग्ण उपचारासाठी येतात. विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, झारखंड या राज्यातून आलेल्या कॅन्सरग्रस्त रुग्णांचे प्रमाण जास्त आहे. यावेळी कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या मदतीला आलेल्या नातेवाईकांचे हाल होतात. त्यांना प्रसंगी रस्त्यावर, फुटपाथवर झोपावे राहावे लागते. कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी हेल्पर म्हणून आलेल्या नातेवाईकांना संबंधित रुग्णाचे उपचार सुरू असेपर्यंत प्रसंगी एक महिना, दोन महिने आणि उपचाराचा कालावधी जास्त असेल तर तीन तीन महिने देखील टाटा कॅन्सर हॉस्पिटल परिसरात रुग्णांसोबतच राहावे लागते. अनेक कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या नातेवाईकांना बीपी, डायबेटीस असे आजार असतात. ही सर्व रुग्ण मंडळी आर्थिक दुर्बल घटकातील असल्याने त्यांच्याकडे उपरोक्त आजारांवरील औषधं घेण्यासाठी पुरेसे पैसे नसतात. अशावेळी कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या नातेवाईकांची दर आठवड्याला आरोग्य तपासणी आणि त्यांना मोफत औषध वाटप करण्याची संकल्पना राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या दिवशी अर्थातच नऊ फेब्रुवारी रोजी आम्हाला सुचली आणि त्या संकल्पनेला अंमलात आणण्याचा प्रयत्न सुरू केला. टाटा कॅन्सर हॉस्पिटल आवारात कॅन्सरग्रस्त रुग्णांना आणि नातेवाईकांना दर रविवारी मोफत अन्नदान देणाऱ्या माननीय श्री उदयजी चंद्रांना आणि करुणा फाउंडेशनच्या सहकार्याने सलग पाच आठवड्याचा आरोग्याचा हा महायज्ञ सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे संपूर्ण वर्ष एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे. या निमित्ताने राज्यभर अनेक विविध आरोग्यविषयक उपक्रम घेण्यात आलेत. साप्ताहिक आरोग्य शिबिर उपक्रमासाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे वैद्यकीय सहाय्यक भरतजी गोपाळे, मुंबई उपनगर प्रमुख सुरेश शिंदे, अंधेरी विभाग प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कांदिवली, चारकोप मालाड विभाग प्रमुख महेंद्र शेडगे, स्वप्नील शेलार, अंधेरीमधील पदाधिकारी, अंधेरी उपशहर प्रमुख प्रफुल्ल धोत्रे, जोगेश्वरी शहर प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष भिवंडी सहाय्यक कृष्णा नरोटे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष भायखळा विधानसभा सहाय्यक ललित शिंदे, वैद्यकीय सहाय्यक ओम पालकर, वैद्यकीय सहाय्यक दीपक तोडकरी, अमोल म्हात्रे आणि सर्व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष टीम परिश्रम घेत आहेत. एकनाथ हिरक आरोग्य वर्ष निमित्ताने सुरू झालेला टाटा कॅन्सर हॉस्पिटलमधील रुग्णांच्या नातेवाईकांसाठी सुरू झालेला हा अभिनव साप्ताहिक आरोग्य शिबिर उपक्रम आमच्या हातून आयुष्यभर अखंडपणे सुरू राहण्यासाठी मंगेश नरसिंह चिवटे सर तसेच सर्व टीम हे कार्य राबवतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.